नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. दोन हजार पंचवीस नीटची परीक्षा झाली आणि यामध्ये नवहिंद गोल्डन तरुण मंडळ यांच्या घरातील विद्यार्थ्यांची एमबीबीएस पदी निवड झाली, त्यासाठी सत्कार अगदी बाप्पांच्या समोर. एन जी बॉईजचे खरोखर आभार.
मंडळी राम राम, कोल्हापूरकरांचा नमस्कार. आत्ताच आमच्या दोन हजार पंचवीसमध्ये नेटचा निकाल लागला आणि मेडिकल अ, शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये अ, पहिल्या परीक्षेत आणि पहिल्या फेरीमध्ये आमच्या विघ्नेशचं नाव लागलं आणि त्याचं कष्ट महत्त्वाचं आहे. पहिली ते सातवी शिक्षण मराठी आणि हायस्कूलमध्ये शिक्षण आणि त्यानंतर त्याने यश प्राप्त केलं बारावीनंतर. आणि अ, त्याचे इथे पहिल्यांदा ह्या गणपती बाप्पासमोर आभार व्यक्त करतो आणि मंडळाचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो की अशा कामाला जर दुजोरा दिला तर आपली पोरं म्हणजे चांगल्या चांगल्या पदावर जातील. आणि मंडळातल्या पण मुलांना मी हेच मला सांगायचं आहे की अ, अभ्यास केला तर आपल्याला काहीच कमी पडत नाही आणि अभ्यास स्ट्रगल, अभ्यास ही कंटिन्यूपणा पाहिजे अभ्यासचा आणि अभ्यास केलं तर आपल्या हातात काहीही लागू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे अ, आमच्या विघ्नेश पहिली म्हणजे पहिलीपासून त्याला पाचवीलाच आपल्या बाबापुढं इच्छा व्यक्त केली होती गणपती बाप्पा दिवशी की आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे. त्या म त्या पद्धतीने बाबाने पण आणि ह्याचा पूर्ण म्हणजे अ, ह्याच्या सक्सेसमध्ये त्यांची आई आणि बाबा हे सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे त्यांचा आणि मी त्यांचंसुद्धा इथं मी आभार करतो. आणि खरोखर आपल्या हसूरमधल्या एम बी बी एसमध्ये म्हणजे कष्ट करून M B B S selection व्हायचं ती काय सोपी गोष्ट नव्हती. त्याने त्यामध्ये कष्ट, चिकाटी आणि अभ्यासाचं जोड लावला, त्यामुळं सगळं घडलं. आणि विघ्नेशला सांगायचं म्हटलं त्याचा स्वभाव शांत आहे. अ, मंडळात तुला काय म्हणायचं आहे, हे तू यश प्राप्त केलंस, तुला काय म्हणायचं आहे?
काय एवढंच की चिकाटी आणि हार्डवर्क पहिलं म्हणजे पाहिजे. दोन वर्ष मी जे जसं कष्ट केलं तर सगळ्यांनी करायला पाहिजे.
हां
सगळ्यांनी पहिला गावाच्या बाहेर जाऊन कष्ट करायला पाहिजे. मग गावात राहिलं तरी चालते, नंतर गाव काय आपलंच आहे शेवटी.
बरं. आणि आपला कोपऱ्याचा राजा गणपती बाप्पा, खरोखर अ, ह्या बाप्पांचं लक्ष सगळीकडे असतं. आणि आता जी आपल्या तरुण मुलं मंडळामध्ये आहेत त्यांचं सुद्धा त्यांनी क- जिद्द चिकाटी ठेवावं हेच मला मत आहे. आणि मी छोटंसं चॅनल आणि मी घरामध्ये अ, म्हणजे स्पर्धा परीक्षेचं अ, स्पर्धा परीक्षा कोण सक्सेस होईल त्याच्यासाठी मी स्टुडिओ ते तयार केलेला आहे. म्हणजे ज्याचं हसूरमध्ये सिलेक्शन होईल त्याची मी मुलाखत घेणार आहे. आणि मी पहिली मुलाखत आमच्या विघ्नेशच घेणार आहे. आणि नशिबान माझं स्टुडिओ पण तयार झालं आणि विघ्नेश आमची पोस्ट पण निघाली. आणि माझी पहिली पहिली जी मुलाखत असणार माझ्या विघ्नेशची असणार. आणि आमच्या मंडळातली माझी लई इच्छा आहे मंडळातल्या पोरांनी माझ्या खुर्ची बसून आपली मुलाखत माझ्याबरोबर द्यावी, त्यासारखा मला आनंद कुठल्याच गोष्टीचा होणार नाही. कारण आपलं मंडळ आहे ती गोरगरिबापासून मंडळ आहे. कारण आम्ही सुरुवात सुरुवातीपासून आम्ही लहानपणापासून मंडळातच आहे. म्हणजे झांजपथक खेळून आम्ही ह्या मंडळाच्या पट्ट्या भागविल्या. म्हणजे कष्ट करून इथं एन जी बॉईज म्हटल्यावर एकच मंडळ दिसतं, कष्ट करून मंडळ चालू होतं ते एन जी बॉईज. आणि त्यातलाच आमचा एक ओसी आहे. ओसीची माझ्या ओसीकडलं माझी अपेक्षा आहे, परंतु शेवटला अभ्यास आणि चिकाटी गेल्यावर शेवटला टायमिंग पण सगळ्यात महत्त्वाचं असते. त्याचा अभ्यास ते चालू आहे सगळा.
आणि शेवटला गणपती बाप्पाचं मी आता खरोखर इथं आता गणपती बाप्पाकडे एकच मागणं करतो की आपल्या ओसीकडं आणि आपल्या मुलांच्याकडं खास करून बघावं आणि त्याला यश प्राप्त करावं आणि ह्या मंडळापुढं आम्ही फटाकड्या सगळ्या मंडळाने आपलं वाजवावं ओसीसाठी, एवढीच माझी आहे. ओसी, तुला काय म्हणायचं आहे या गोष्टीवर?
हा, माझी पण इच्छा आहे की या वर्षामध्ये यश संपादन करावं. आता म्हणजे असं थोड्या थोड्या मार्कामध्ये जात आहे, या वर्षामध्ये होईल अशी मलाही खात्री आहे. आणि माझी इच्छा आहे की पुढच्या वर्षीचा जो उत्सव आहे त्या उत्सवाची जी सुट्टी आहे ती आपली पगारी असावी.
बरोबर.
म्हणजे जिथं कमी पडेल तिथं पोराने आपल्याला फोन करावा की बाबा असं असं आहे, कमी पडले नाही आपल्याला पाहिजे. आणि आजपर्यंत आमच्या कोपऱ्याच्या राजाची अशी ख्याती आहे की आजपर्यंत आमच्या पोरासनी कुठल्याही गोष्टीची कमी पडलेली नाही. मग ते काहीही असू दे, पैसे असू द्यात, बाकी कोणत्याही गोष्टी असू द्यात, जर एखाद्या गोष्टीची कमी भासली तर दुसरा मार्ग आमच्यासाठी लगेच तिथं उपलब्ध करून दिलेला आहे.
बरोबर आहे.
आणि आमचा राजा नवसाच आहे, प्रत्येक पोराच्या पाठीशी, सगळ्यांच्या पाठीशी त्याचा हात आहे. आणि आणि विघ्नेशने सुद्धा आजचा नीटचा यावर्षीचा पेपर, मी स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये आहे, यावर्षीचा पेपर आहे तो खूप टफ होता, तो सगळ्यांनी केलेला आहे.
टफ होता जास्त.
फिजिक्स म्हणा, त्यामध्ये त्याला टक्कर देऊन त्याने जे हे यश संपादन केलं आहे ह्या यशाबद्दल आमच्या मंडळाकडून त्याला खूप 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 शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी त्याला अनंत शुभेच्छा आमच्याकडून. आणि अशीच त्यानं प्रगती करत राहावी आणि डॉक्टर झाल्यानंतरनं गोरगरीब लोकांची अशीच तत्पर सेवा करावी आणि जेणेकरून आपल्या गावाचंही नाव मोठं होईल आणि तुझंही नाव मोठं होईल, हे आमच्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा.
आणि मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
कोण बोल? एवढंच मला म्हणायचं आहे की आपण जर व्यवस्थित वा अठ्ठ्याण्णव टक्के लोकांचा जो आशीर्वाद आहे तो आमच्या ओसीला आणि मंडळातल्या मुलांना भेटावा आणि यश प्राप्त व्हावं, हेच आमच्या गणपती बाप्पाकडनं मागणं आहे. आणि ह्या वर्षी गणपती बाप्पाने आमच्या मुलांच्याकडे बघावं, एवढीच माझी अपेक्षा आहे. चला, नमस्कार.